तर बघा, मुरमुऱ्याचे लाडू खूपच छान झालेले आहेत, मस्त आणि पाक. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मुरमुऱ्याचे लाडू. तर आमच्या भागात म्हणजे खानदेशमध्ये ज्यावेळेस मकर संक्रांत राहते तर त्या दिवशी तिळाचे लाडू, परत मुरमुऱ्याचे लाडू, तिळाचे वडे असे पदार्थ केले जातात. तर मी तुम्हाला आज मुरमुऱ्याचे लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा, मुरमुऱ्याचे लाडू खूपच छान झालेले आहेत, मस्त. आणि पाक व्यवस्थित जर केला तर सगळे लाडू आपले छानच येतात. तर तुम्हाला जर असे लाडू करायचे असतील तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर बघू शकता मी इकडे मुरमुरे घेतलेले आहेत. तर इकडे मुरमुरे मी अर्धा किलो घेतलेले आहेत, वजनाने अर्धा किलो घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी 300 ग्रॅम घेतलेला आहे. तुम्ही 250 ग्रॅम घेतला तरी चालेल, 300 ग्रॅम घेतला तरी चालेल, कारण मी थोडंसं गोड बनवणार आहे. तर अशा प्रकारे मी वजनाने अर्धा किलो मुरमुरे आणि 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर आता आपण पाक करून घेऊ. तर बघा, आता आपल्याला या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर मी इथं बघा 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी टाकायचं आहे. पाण्याचा प्रमाण जे आहे ते कमीच घ्यायचं आहे. पाणी जर कमी टाकलं तर पटकन पाक तयार होतो. आता गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला पाक छान असा करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला छान असं ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत आपला पाक तयार होत नाही तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. आपण जर प्रमाण व्यवस्थित घेतलं तर लाडू बिलकुल मोडत नाही. तुम्ही कुठलाही लाडू बनवा, फक्त प्रमाण परफेक्ट पाहिजे, तर खूपच छान असे लाडू येतात. तर बघू शकतो पाकाला असा फेस येतोय. आता गॅस एकदम मिडियम ठेवायचा, आता फुल नाही करायचा गॅस, कमी गॅसवरतीच पाक छान असा करून घ्यायचा आहे आणि असं ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत फेस हा कमी होत नाही तोपर्यंत पाक आपला तयार होत नाही. जसा जसा फेस कमी होईल तसा तसा पाक तयार होईल. तर बघू शकता तुम्ही, फेस आता कमी झालेला आहे आणि आता आपला पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पाक कसा तयार होतो ते बघू शकता तुम्ही. आता मी जे चमच्याने अशी धार सोडते तर ती धार अशी बघू शकता तुम्ही तुटत नाही, याचा अर्थ आपला पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशाच प्रकारे आता असं ढवळत राहायचे. आता आपलं 2 मिनिटात पाक तयार होईल आणि फेस पण कमी झालेला आहे.
तर बघा पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पाक तयार झाला की नाही कसं ओळखायचं, तर बघा मी इकडे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पाक टाकून बघायचं आहे. गोळी तयार झाली तर समजून घ्यायचं पाक तयार झालेला. तर बघा गोळी तयार झालेली आहे. आता मी हाताने दाखवते तुम्हाला जमा करून. तर बघा जमा होते आहे, पण थोडं नॉर्मल अजून कच्चा आहे पाक. तर अजून मी 2 मिनटं असं ढवळत राहते, जेणेकरून आपला पाक छान असा पक्का होईल. पाक छान असा पक्काच करायचा आहे, म्हणजे लाडू छान असे गोल येतात. आता बघते मी अजून परत आणि हातात उचलून बघते, जर हातात उचलली गेली गोळी तर पाक तयार झालेला आहे. तर बघा छान अशी गोल झालेली आहे गोळी आणि बघा पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. तर आता पाक तयार झालेला आहे आणि आता आपण मुरमुऱ्यांमध्ये टाकू आता. तर थोडा थोडाच टाकायचा, एकदम नाही टाकायचा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे व्यवस्थित. तर आता राहिलेला जो पाक आहे तो पण टाकायचा आता पूर्ण. आता 2 मिनिटांसाठी छान असं मिक्स करून घेऊ. बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण प्रमाण जर व्यवस्थित ठेवलं तर लाडू छान तयार होतात आणि पाक सुद्धा व्यवस्थित तयार करायचा.
तर बघू शकता मी छान असं मिक्स झालेलं आहे, एकच नंबर झालेला आहे बघा. पूर्ण मुरमुरे छान असे गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. ते इथं आपण जे पाणी घेतलं होतं पाकसाठी चेक करण्यासाठी तेच पाणी मी नॉर्मल हाताला लावून घेते आणि लाडू आता बांधून घेते. पाणी लावायचं कारण म्हणजे हाताला चिटकत नाही आणि छान असे गोल लाडू येतात. एकच नंबर लाडू तयार झालेला आहे. तर आता मी सगळे लाडू आता असेच बांधून घेणार आहे. प्रत्येक लाडू वळताना हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं. अजून एक लाडू तुम्हाला बांधून दाखवते. खूप छान लाडू तयार झालेले आहेत. आता मी सगळे अशाच पद्धतीने तुम्हाला बांधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही खूपच छान असे लाडू तयार झालेले आहेत. एकच नंबर लाडू तयार झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. तर बघा मुरमुऱ्याचे लाडू खूपच छान झालेले आहेत, मस्त. आणि पाक व्यवस्थित जर केला तर सगळे लाडू आपले छानच येतात. तर तुम्हाला जर असे लाडू करायचे असतील तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.